जय शिवराय मित्रांनो, अकरावीच्या ॲडमिशन प्रोसेस चालू झालेली आहे. तर त्यामध्ये पहिली मॅरिट लिस्ट लागली आहे. तर त्यामध्ये कोणते कॉलेज लागले आहे तर ते कसं चेक करायचं, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्याच्यानंतर तुम्ही इथे सर्च करू शकता अकरावी ॲडमिशन. अकरावी ॲडमिशन सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे पहिलीच वेबसाईट येईल मित्रांनो. ती वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर इथे तीन रेषा आहे, तीन रेषावर क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि allotment list यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाका. तर ॲप्लिकेशन नंबर टाकल्यानंतर इथे सर्चवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. सर्चवर क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुमचा ॲप्लिकेशन I D आहे, इथे ॲप्लिकेशन I D आणि प्रेफरेन्स प्रेफरेन्स नंबर दिसेल मित्रांनो आणि स्टुडंट कास्ट दिसेल मित्रांनो. त्यानंतर इथे तुमचं कास्ट दिसल्यानंतर मॅरिट मार्क दिसेल. त्यानंतर इथे तुमचा I D दिसेल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कोणतं कॉलेज लागलेलं आहे तर ते कॉलेज कळेल मित्रांनो. आणि त्या कॉलेजला जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट जमा करून अल्ट्रो अलॉटमेंट लेटर तिथे द्यायचे मित्रांनो. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचं कॉलेज कोणतं लागलेलं आहे तर पाहू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता तुमचं सायन्समधून लागेल का आर्टमधून लागेल और कोणतं कॉलेज लागलेलं आहे तर तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.